श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरू बाळूमामांची अमृतवाणी. हा संदेश शेवटपर्यंत बघा. तुमच्या मनात देवाबद्दल आणि बाळूमामांबद्दल भाव असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या भाव तिथं देव ह्या मराठी भक्तिमय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. बाळूमामांचा आशीर्वाद आपल्या आणि आपल्या कुटुंबावर अखंड राहील. तुम्ही जे समजताय की नक्की आपल्या पाठीमागे शक्ती आहे, ती खरंच बाळूमामांची आहे. तुम्ही जे कर्म करता त्या कर्माचं योग्य ते फळ तुम्हाला तुमच्या जीवनात मिळणार आहे. फक्त मनात देवाबद्दल भाव ठेवा, सर्व तुमच्या मनासारखं होईल. जीवन कठीण आहे पण ते अवघड नाहीच. म्हणून जीवन जगत असताना सोपं काहीच नसतं. सोपं आपण मानायचं असतं आणि आपलं जीवन जगायचं असतं. एक दिवस सूर्य उगवणार आहे. त्या सूर्याच्या प्रकाशानं तुमचं जीवन अत्यंत प्रकाशमय आणि सुखदायी होईल. म्हणून एक आशा ठेवा आणि जीवनात जगण्याचा चांगल्या प्रकारे प्रयत्न करा. बाळूमामा म्हणतात, नक्कीच वाईट परिस्थिती आणि कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. साखर जरी गोड असली तरी ती विरघळायला उशीर लागतो, पण मीठ मात्र पटकन विरघळतं. आयुष्य हे असंच आहे. गोड गोष्टी जीवनात अनुभवण्यासाठी थोडंसं थांबावं लागतं, पण खारट गोष्टी आपल्याला पटकन चटके देऊन जातात. चेहऱ्याच्या आणि शरीराच्या सौंदर्यापेक्षा आपल्या वागणुकीच्या सौंदर्यावर लक्ष केंद्रित करा. आयुष्य स्वतःसाठी आनंददायी आणि इतरांसाठी अविस्मरणीय जगण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आकाशात जेव्हा ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच तर इंद्रधनुष्य तयार होतो. आयुष्य हे असंच असतं. सुखदुःखाचं हेलकावं घेतच चालावं लागतं. तडजोडीमुळे नुकसान होत नाही, तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्यासाठी. आपली संगत आपलं भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकूसोबत मिक्स झाला तर ते देवाच्या चरणी पोहोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाला तर त्याची खिचडी ही 100% बनणार आहे. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून मित्र निवडताना आपल्याला योग्य दिशा देणारा आणि चांगल्या संगतीचा मित्र निवडा.
तुमचा कोणताही गुरु असो किंवा तुमचा कोणताही मित्र परिवार असो किंवा कुटुंबातील व्यक्ती असो, तुम्ही त्याच्यासोबत नक्कीच सकारात्मक विचार असणाऱ्या लोकांसोबत राहण्याचा प्रयत्न करा. जीवन खूप सुंदर आहे. जीवनाचा आनंद घ्या आणि मनात मामांबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण बघायचा प्रयत्न करा. बाळूमामाने दिलेली शिकवण. तुमचा जर बाळूमामांवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये होय माझा बाळूमामांवर विश्वास आहे असं टाईप करा. बाळूमामा म्हणतात, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये एक आनंदाचे क्षण लवकरच येणार आहे. जीवन हे एक नाण्याप्रमाणे असतं. सुख आणि दुःख ह्या नाण्याच्या दोन बाजू असतात. एका वेळी फक्त एकच बाजू आपल्या समोर असते, पण लक्षात असू द्या, दुसरी बाजू ही तिच्या योग्य वेळेची नेहमी प्रतीक्षा करत असते. चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातल्या विचारांवर अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतराविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतराविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच तर माणसाला सुंदर बनवत असतात. ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो, तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधत असतो. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाही तर सर्व जवळ असून सुद्धा परके आहेत. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी ह्या अधिक चांगल्या असतात. म्हणूनच राग आला तर अबोला धरण्यापेक्षा बोलून मोकळं होताना आलं पाहिजे. जायचं कुठं हेच माहीत नसल्यावर दिशा सापडत नाही आणि जर कोणत्या दिशेने धावायचं हे माहीत नसेल तर तुमच्या वेगाला काडीची पण किंमत राहत नाही. त्यामुळे सध्या धावपळीच्या जीवनात फक्त दिशाच नाही तर वेग पण तितकाच महत्त्वाचा आहे. सायकल आणि आयुष्य तेव्हाच बरोबर चालू शकतं जेव्हा चेन असेल. आयुष्यात जास्त अहंकार नसावा. कधी कधी हवेत उडणाराही अंधाराची गरज भासते. संयम हा खूप कडवट असतो, पण त्याची फळं ही नेहमीच गोड असतात. म्हणून जीवन जगत असताना जीवनात, समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत जबर संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोचलात की आयुष्यातल्या अनेक उपेक्षा आपल्याला समस्या त्या उंचीत सोडवते. माणूस देवाकडून लाखो करोडो रुपये मिळवावे अशी अपेक्षा करत असतो, परंतु जेव्हा मंदिरात जातो तेव्हा सुट्टे पैसे शोधत असतो. एखाद्याला आपलं ओझं वाटलं की आपणच त्याच्यापासून दूर जावं, मग ते कोणाचं घर असो किंवा कोणाचं मन. माणसाचा आदर्श मित्र म्हणजे प्रामाणिक कर्तव्य आहे, जे कधीच धोका देत नाही. आणि धैर्य हे असे कडवट रोपटे आहे ज्याला नेहमी गोड फळे येतात. समोरच्यामध्ये वाईटपणा दाखवणं सामान्य माणसाची ओळख असते आणि वाईटात पण चांगलं शोधणं ही खास माणसाची ओळख असते. म्हणून तुम्ही जीवनात चांगल्या प्रकारे जीवन जगा, जीवनाचा आनंद घ्या. जीवन हे एकदाच आहे. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पैसा फक्त एकच भाषा बोलतो, आज तू मला वाचव, उद्या मी तुला वाचवेल. जिवंत आहोतपर्यंत कदर करा एकमेकांची. एकदा गेल्यावर तर सगळे स्टेटस ठेवतात. बेहती हवा साथ हो जिंदगीची, स्वतःची जिंदगी दुसऱ्याच्या दावणीला बांधू नका. ते त्यांच्या सोयीनुसार तुमच्या विचारांचा चारा खाऊ घालतील. मान्य आहे, एकदा गेलेला मनुष्य हा परत आपल्याला येत नाही, परंतु आठवणी ह्या कधीच मरत नाहीत. तुम्ही जेवढ्या वेळ आठवण काढणार अगदी तेवढ्याच उत्साहाने आठवणी ह्या जिवंत होत राहतील. प्रत्येकाचे दिवस पलटत असतात. आयुष्यात थोडी सहनशक्ती ठेवावी. आजची परिस्थिती उद्या तशी राहत नाही. लोकांचं निरीक्षण करण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण केलं की कधीही उत्तम. खरं तर परकं कुणीच नसतं. विश्वास थांबला की माणसं परकी होतात आणि श्वास थांबला की शरीर. म्हणून नेहमी सकारात्मक राहा, विचारधारा बदला. विद्यार्थी दशेत असताना नापास पास या दोन महत्त्वाच्या गोष्टी वाटतात. सर्वच विद्यार्थी आपापल्या परीने प्रयत्न केलेले असतात, पण काहींचे प्रयत्न कमी पडतात, ते नापास होतात. नापास झालेल्या मुलांनी अजून जिद्द व चिकाटीने प्रयत्न केले तर त्यांनासुद्धा घवघवीत यश मिळवून देऊ शकतात. जिथे संपले वाटतं तिथे निराश होऊन न थांबता नवीन सुरुवात करायची असते, त्यामधून नवीन दिशा मिळते. श्रोते हो, आपला कायम उमेद ठेवा, प्रयत्नवादी राहा.
जिद्दी ठेवा, जिद्दी राहा. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला यशाच्या उत्तुंग शिखरावर घेऊन जाईल. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करा. धन्यवाद.